नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेनंतर तेवीस डिसेंबरला ठरणार मराठा आरक्षण आंदोलनाची दिशा. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. बैठकीनंतर जरांगे यांची माहिती, विधिमंडळात आज मुख्यमंत्र्यांचे निवेदन. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पुढील दिशा अंतरवाली सराटी गावात रविवारी ठरवली जाणार, मात्र याबाबतचा निर्णय हा पुढे ढकलला आहे. बीड जिल्ह्यात तेवीस डिसेंबरला होणाऱ्या सभेत पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोमवारी हिवाळी अधिवेशनात आरक्षणाबाबत भूमिका मांडणार, त्यामुळे आधी त्याची भूमिका कळली पाहिजे, यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मराठा आरक्षणाची पुढील दिशा ठरवण्यासाठी अंतरवाली सराटी येथे रविवारी बैठक आयोजित करण्यात आली होती. यात राज्यभरातून मराठा बांधव समन्वयक उपोषणकर्ते दाखल झाले होते. यावेळी मतमतांतरे जाणून घेत मनोज जरांगे पाटील यांनी संवाद साधला. मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात भूमिका मांडल्यानंतरच आपली भूमिका जाहीर करणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.